Welcome back to my new blog. तर आज आहे 29 एप्रिल. तर आज तुम्हाला माहिती आहे की दादाचा साखरपुडा आहे. सो आज साखरपुडा तुम्हाला बघायला भेटणार आहे. असंच का बघत राहा. जस्ट आता आम्ही निघालोय सगळेजण.
तर चला मंडळी, आपण जाऊया काकाच्या लग्नाला, म्हणजेच माझ्या काकाच्या लग्नाला. तर आम्ही चाललो आहे पलीकडच्या बोरीला. तर आता आम्ही निघणार आहे, म्हणजे गावामध्ये फेरी मारायची असते नवऱ्याला घेऊन. तर तुम्ही म्हणत असाल की हिचा आवाजाला काय झालं, सो ॲडजस्ट करा, माझा आवाज बसला आहे, मी खूप आजारी आहे. आणि आम्ही आता चाललो आहे गावदेवी मंदिरात, तिथे नारळ फोडायचा असतो. तर दादा गेला.
सगळा मेकअप गायब, पूर्ण मेकअप गेलाय. आता थांबलो आम्ही डोलोली, कारण की थोडं थंड काय घ्यायचं होतं. सो आता आम्ही निघू आणि पुढे काय काय होतं ते नक्की बघा. आणि हो, माझा आवाज बिलकुल येणार नाही, कारण की खूप सारे डीजे आहेत, खूप आवाज त्या डीजेंचाच येतो ना, बॅकग्राऊंडचा पण आवाज खूप येतो.
ना.
आणि हिचा मेकअप केला, हिने माझा डोका पिकवलाय.
बघ जरा बरं दिसतंय का आता?
आणि तू टिकले पिकले सगळ्या पाहिजे.
तू बघ फक्त माझ्या हातात.
हा बरोबर आहे, ठीक आहे, मला बोलून देणार नाही. सो आता आम्ही थांबलो डोलोली आणि दादा पण आला, आता मी निघतो.
साखरपुरा माझे पोरीचा हाय, साखरपुरा माझे पोरीचा, माझे पोरीचा, लाराच्या लारक्या गौरीचा, लाराच्या लारक्या गौरीचा. फुलापरी ही कोमल काया, फुलवंती ही फुलराणी, सासू सासरे दीर ननंदा पसंत केली नवऱ्यानी.
पसंत केली नवऱ्यानी. नेसली साराती आवरीचा बघा नेसली
पितृवर्गेण स्पर्शित्वा, पितृवर्गेण स्पर्शित्वा. फुलाने पाणी घ्यायचं आणि पाणी सिंचन करायचं. इति महाशंभवे नमः. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव शुद्ध आचमनीयं समर्पयामि, गंधं धारयामि. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय.
असे कसे बोलायचे, असे कसे बोलायचे न बोलता आता, तुझ्या सवे तुझ्या विना असायचे आता.
डोळ्यात या रोज तुला जपायचे रे आता, सांग जरा असे कसे लपायचे हे आता.
मन
मला व्लॉगच घ्यायला भेटत नाहीये, कारण की आहे ना खूप पब्लिक आणि एन्जॉय पण मला करायचं आहे. सो मी एक साईडला.
Using DJ Kunal.